शेतकरी मित्रांनो, कांदा पिकासाठी सध्याचं हे वातावरण अतिशय भंगार झालेलं आहे. काय झालंय पाहू शकताय, अतिशय दूषित वातावरण तयार झालेलं आहे, झाकाळून देखील आहे, ऊन देखील पडत नाहीये. आणि एकंदरीतच ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतातील कांदा पीक आहे ना, तर ह्या आता मिनिमम चाळीस पंचेचाळीस दिवसांच्या दरम्यान झालेला आहे. काही शेतकऱ्यांचा कांदा हा काढणीच्या टप्प्यात देखील आहे, तर काही शेतकऱ्यांच्या नुकत्याच लागवडी झालेल्या आहे. मग या कांदा पिकाला आपल्याला तातडीची आणि महत्त्वाची फवारणी करणं गरजेचं आहे आणि त्याचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही कांदा पिकाची नुकतीच लागवड करून तुमचं कांदा पीक हे तीस दिवसापर्यंत असेल तर कोणती महत्त्वाची फवारणी करणं गरजेचं आहे आणि ज्या शेतकऱ्यांचं कांदा पीक लागवड होऊन तीस दिवसाच्या पुढं म्हणजे तीस ते साठ आणि सत्तर दिवसांच्या दरम्यान असेल तर कोणती महत्त्वाची फवारणी करावी आणि ज्या शेतकऱ्यांचा कांदा पीक सत्तर दिवसापासून पुढे तर त्या शेतकऱ्यांनी ह्या भंगार वातावरणामध्ये नेमकी कांदा पिकाला कोणती फवारणी करावी, तर ही माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhore आपल्या परिवारामध्ये नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात ना, सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तुम्ही कांदा पीक केला असेल, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून आपली व्हिडिओ पाहता, कमेंट्स नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कांदा पिकाला ह्या भंगार वातावरणामध्ये, दूषित वातावरणामध्ये, गढूळ वातावरणामध्ये काय झाले की पाहू शकताय, पातींवर जर असा हात लावला ना तर आपल्याला चिकट चिकट पात लागते, मवा. पाती उचकून पाहिल्या गाव्यामध्ये मवा, थ्रिप्सचा देखील अटॅक होऊ शकतो. एकंदरीतच काय तर कांदा पिकाला जे कीटक आहे हे जास्त प्रमाणे धावून येणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शेंडे पिवळे पडणे, पाती पिवळ्या पडणे, करपा, भुरी यांसारखे रोग धावून येणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे कांद्याची जोमदार वाढ करायची, पातींमध्ये जास्त प्रमाणे जोमदार जबरदस्त वाढ झाली पाहिजे, ग्रीनरी शायनिंग आली पाहिजे. काही शेतकऱ्यांना दांडमान पोगर जाड करायचं आहे तर काही शेतकऱ्यांना फुगवण साईज देखील करायची, अशा पद्धतीने नियोजन करायचं आहे. तर तुमचा कांदा हा लागवडपासून तीस दिवसापर्यंत असेल तर आपल्याला काय करायचं माहिती का, साफ पावडर घ्यायची प्रतिपंपासाठी चाळीस ग्रॅम, यामध्ये आपल्याला I C एलची ग्रेड घ्यायची अकराशे ते चोवीस प्रतिपंपासाठी शंभर ग्रॅम, यामध्ये बायोविटा एक्स हे टॉनिक घ्यायचं आहे प्रतिपंपासाठी चाळीस मिली याप्रमाणे, तर यामध्ये प्रोपेक्ट सुपर घ्यायचे तीस मिली याप्रमाणे. आणि हीच महत्त्वाची फवारणी तुमच्या कांदा पिकाला लागवड ते तीस दिवसापर्यंत करू शकता. त्यानंतर ज्या ज्या शेतकऱ्यांचं कांदा पीक तीस दिवसापासून सत्तर दिवसांच्या दरम्यान आहे, या शेतकऱ्यांनी मात्र काय करायचं माहिती आहे का, प्रभावी अशी बुरशीनाशके घ्यायची. ही घेतेवेळी विझमा असेल, मेरेऑन असेल, कस्टोडिया असेल यांसारखी विविध जी बुरशीनाशके मिळतील तर ही घ्यायची. यामध्ये तुमच्या कांद्या पिकाची दांडमाण पोगर जाड करायचं असल्यास एखादं खत घेऊ शकता, फॉस्फरसयुक्त खत, एखादं टॉनिक असेल किंवा खत असेल हे घेऊ शकता. तेरा पासष्ट असेल, बारा एकसष्ट असेल, यांसारखी विविध एकोणपन्नास बत्तीस असेल, ही ग्रेड आहे, ही देखील घेऊ शकता आणि यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. तर यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, टक्कर देणारे बुरशीनाशके निवडायचे. ही देते वेळी आपल्याला मेसी असेल, त्याचबरोबर तुम्ही लान्सर गोल्ड असेल, हे देखील कीटकनाशक घेऊ शकता आणि याची तातडीने तुमच्या कांदा पिकाला फवारणी करू शकता. आता ज्या शेतकऱ्यांचं कांदा पीक सत्तर दिवसापासून तर काढणीच्या टप्प्यापर्यंत आहे, मग काय करायचे, कीटकनाशक घेते वेळी रोगार घ्यायचे. यामध्ये कांद्याला फुगवणीसाठी एखादं खत घ्या किंवा एखादं टॉनिक घ्या आणि बुरशीनाशक घेते वेळी साध्यातलं साधं एखादं तुम्ही अँट्राकॉल हे बुरशीनाशक घेऊ शकता किंवा अवतार पावडर हे बुरशीनाशक घेऊ शकता. त्याचबरोबर काही शेतकरी म्हणतील आम्ही विजमा घेऊ शकतो का, तर घेऊ शकता. कस्टोडिया घेऊ शकतो का, तर घेऊ शकता. कॅब्रिओ टॉप देखील घेऊ शकतो, नेटिओ देखील घेऊ शकतो. आणि हीच महत्त्वाची फवारणी तुमच्या कांदा पिकाला या खराब भगार ढगाळ वातावरणामध्ये करू शकता आणि कांदा पीक तुमचं जोमदार जबरदस्त डेव्हलप करू शकता. ही माहिती आवडली Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करायची. धन्यवाद. जय जवान, जय किसान.